सोशल मीडियावरती प्रसिद्धी मिळवण्यासाठी कोण काय करेल याचा नेम काही सांगता येत नाही. सोलापुरात देखील अनेक जण सोशल मीडियावर रील्स बनवून टाकण्यासाठी नवीन नवीन युक्त्या काढत असतात. त्यात सोलापूर कमी नाही बरं का. सोलापुरातील जिल्हा कारागृहातून आपला भाऊ जामिनावर मुक्त होताच चक्क एकाने थेट कारागृहाच्या बाहेरच रात्री फटाके फोडले. त्यानंतर हा व्हिडिओ काढून तो इंस्टाग्रामवरती अपलोड देखील केला. त्यात म्हटले होते, इनके दिल में ना पुलिस का डर ना कानून का खौफ, हम इस इलाके के बादशाह है, असे म्हणत हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड करण्यात आला. मात्र पोलिसांना ही माहिती समजताच तात्काळ पोलिसांनी प्रवीण गणेश चौगुले नामक व्यक्तीला पकडून त्याला समज दिली आणि त्याचा एक व्हिडिओ व्हायरल केला, ज्यात तो म्हणतोय की माझी चूक झाली, मी कारागृहाबाहेर फटाके फोडलो, पुन्हा अशी चूक करणार नाही, असे म्हणत समाज माध्यमांवरती माफी देखील मागितली आहे. पहा त्या बाबतीतला हा व्हिडिओ.
माझं नाव प्रवीण गणेश चौगुले. जेलबाहेर मी माझा भाऊ सुटताना फटाकडे उडवलो. या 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 चूक अजून पुन्हा होणार नाही. तर मला पोलिसांनी बोलून समज दिलेले दिलेली आहे. माझं चुकलं आहे, मी अजून एकदा असं करणार नाही.